नमस्कार, मी ganesh mirgule. आज चाललो आहे लग्नाला सातारा. दोन हजार दहाची दहावी पास झालेल्या बॅचमधल्या विश्वजितचं लग्न. तब्बल चौदा वर्षांनी पुन्हा ती सर्व मुलं भेटणार होती. आयुष्यात कधी नीट वागणार असा प्रश्न पडणारे पवन आणि सत्यम वॅगनार घेऊन हजर. ब्याण्णव टक्के पडून क्लासचं नाव मोठं करणारा हुशार असा तुषार कामड्याला भेटला. पुणे एक्सप्रेसवरती आठवणीसह सुसाट जात असताना वर ढग गोळा झाले होते, पण आम्हाला रामदास गोळेला गाठायचं होतं. खोपडीत कधी अभ्यास न बसला रामदास फॅमिलीसह खोपलीत भेटला. क्लासमध्ये तब्बल बारा वर्ष असणारे अनिकेत आणि सचिन हे लोखंडे बंधूसह मयूरही निघाला. घाटल्यातील क्लासमध्ये विद्यार्थी आज घाटात घेऊन सरांना सर्रास गाडी चालत होते. डोक्यात अनेक आठवणी, पण पोट रिकामे असणारे आम्ही कैलास भेळकडे वळलो. भेळचा खेळ खल्लास करून पुढचा वेळ पुन्हा गमती जमती करत निघालो. गाव गाठण्याआधीच पावसाने आम्हाला गाठलं. ती हिरवळ आणि तो मातीचा दरवळ बघून शहरी मन कुठेतरी हळहळ व्यक्त करत होतं. फ्रेश होऊन देवदेव करणाऱ्या नवरदेवाला भेटलो. केदारनाथाचे दर्शन घेतल्यावर डीजेवर तांडव पाहिला सचिनच्या केदारचा. मग थोड्याशा मंदगतीने बाकीच्या विद्यार्थ्यांनीही ठेका घेतला. पण बाप तो बाप होता आहे हे मात्र सचिनने दाखवून दिलं. मग रात्री सोये नि सकाळी पोहे सगळे एकत्रच. आता एकाच गाडीत बसून सर्व जुना वर्ग नवीन ठिकाण बघायला निघाला.
बोपूच आहे ना बोपूच.
ए डायरेक्ट मठावर जाऊया.
हा, मग येते तर बाकी. मग इकडे आहे ना पाहुणे, हा बरोबर.
कलेढोण रोडला.
तो आलाय कुठल्या मठाला जातो आपण?
सद्गुरू सरुताईचा मठ नि त्यांची विलक्षण जिवंत वाटणारी मूर्ती. तब्बल एकशे पासष्ट देवतुल्य व्यक्तींच्या नावासह असणारा ग्रुप फोटो अद्वितीय वाटला. जमिनीच्या आत असणारे विठ्ठल रखुमाईचं मंदिर पाहण्याजोगं. दर्शन घेऊन निघणार तोच त्याच बॅचच्या पवनचा फोन, युपीवरून थेट खापीची सोय करणारा.
Sir hello.
हा, कसंच म्हटलं?
काय निवांत सर.
काय तुला मिस करतो यार, बाकी सगळे जण भेटले, तुझं नाही भेटलेस. अभ्यासातून पळवाट करणारे आज मात्र कुठूनही मार्ग काढत होते. सर्वांनी शाकाहारी राहा असा संदेश देणाऱ्या भिंतीआड शाकाहारी खाणाऱ्यालाच खाण्याचा बेत रंगला होता. मुंबईत छोट्याशा घरात राहणाऱ्या आईवडिलांसाठी पवनने मोठा बंगलाच बांधला होता. कशात स्वतःचं आयुष्य बदलणाऱ्या पवनच्या घरातून कपडे बदलून आम्ही आलो लग्न मंडपात. नवऱ्या मुलाचं आगमन.
अनेक वेळा उत्तर येत नाही म्हणून उभा राहणारा विश्वजित आयुष्यात पुढे अनेक प्रश्न विचारणाऱ्या आवडत्या व्यक्तीसमोर आनंदाने उभा होता.
पूजन करा अंदरवरा ते धरा दृष्टा.
फोटो सर्वांना सामावून पावसाच्या त्या थेंबाप्रमाणे परत एकत्र असूनही दूर जाण्यास निघालो. आपण शिकवलेली मुलं मोठी झाली, कोणी व्यवसायात तर कोणी नोकरीत स्थिर होऊन स्वतःचं घर गाडी घेण्याइतपत मोठी झाली, हे पाहून ऊर माझाही त्या आभाळासारखं भरून आला होता. धन्यवाद.